भंडाऱ्यामध्ये खासगी शाळेची मुजोरी पाहायला मिळते. सात मुलांना शाळेमधून काढून टाकण्यात आले. कुठलंही कारण न देता या मुलांना शाळेतून काढण्यात आलं. बेकायदा शुल्काची तक्रार केल्यानं या मुलांना शाळेतून काढण्यात आलंय. पालकांनी शाळा प्रशासनावर आरोप केले. तुमसरमधल्या खासगी शाळेनं हा प्रताप केलाय आणि शाळेच्या भूमिकेमुळे आता पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. भंडाऱ्यामधून ही घटना पुढे येते. शाळेची मनमानी कशा पद्धतीनं सुरू असते हे यामधून पुढे येते. बेकायदा शुल्काची तक्रार केली आणि अशा या मुलांना शाळेमधून काढण्यात आलंय. पालकांनी शाळा प्रशासनावर हा आरोप केलाय. तुमसरमधल्या खासगी शाळेचा हा प्रताप आहे.
फादर अँगल शाळा ही अल्पसंख्याक आहे. या शाळेने सात विद्यार्थ्यांना नुकतेच शाळेतून बाहेर काढलेलं आहे. तर त्यांना एक पूर्वसूचना देऊन काय आहे त्यांच्या काय फीसचा विषय आहे की काय आहे नेमका हा विषय घेऊन एक त्यांना म्हणजे नियमानुसार ते करायला पाहिजे होता, परंतु त्यांनी नियमानुसार न करता अचानक त्यांना बाहेर काढणं हे योग्य नाही आहे. शासन म्हणते की पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण हे प्रत्येकांना मिळालं पाहिजे, परंतु या शिक्षण नियमाचे उल्लंघन करून त्या शाळेने त्या सात विद्यार्थ्यांना बाहेर काढला हे कुठेतरी अन्याय आहे.
मला पालकांनी पत्र दिला फादर एंगल शाळेच्या संबंधानं, त्यामुळं मी त्या शाळेला पालकांच्या पत्राच्या अनुषंगाने एक पत्र दिला. त्याच संबंधाने जिल्हा परिषदेकडे शाळेला पत्र गेलं आणि शाळेनं जिल्हा परिषदेच्या पत्रानुसार आणि माझ्या पत्रानुसार मला एक कॉपी दिली. त्याच्यामध्ये अनेक त्यांनी कायद्याची भाषा वापरून आम्ही केलं ते योग्य केलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं मला पुन्हा एकदा शाळेला भेट देऊन त्या गोष्टीची शहानिशा करायची आहे आणि त्यांनी दिलेल्या पत्रान्वये आणि भेटीनंतर जे काही मला सांगतात त्यानुसार माझ्या वरिष्ठ कार्यालयाला मार्गदर्शन आणि पुढील कारवाईसाठी पत्र वगैरे पत्रोच्चार करायचा आहे.